अ, अनेक दिवस चाललेल्या उपोषणावर तुम्ही यशस्वी तोडगा काढलेला आहे. काय अडचण होती आणि काय नेमका तोडगा काढला?
नमस्कार. आज आपण इथं आम्हाला या उपोषणस्थळी भेट दिलीत आणि आमची व्यथा ऐकण्यासाठी इथं आलात, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. उपोषण हे सुजाला कंपनीचे सर्व कर्मचारी आहेत की जी कंपनी एकोणीसशे सत्त्याण्णवला बंद झाली होती. ती बंद झाल्यावर या कामगारांचं जे काही देणं होतं ते देण्यासंदर्भात मागणी लावून धरलेली होती, पण मालकांची आर्थिक स्थिती ढासळल्यामुळं ते ते देऊ शकत नव्हते. कोर्टाचा आदेश होऊन सुद्धा त्यांना रक्कम ही मिळाली नव्हती. त्यानंतर दोन हजार दहा साली मालकांनी त्या कंपनीचा बँके थ्रू लिलाव करायचा ठरवला, कारण बँकेचं पण त्या बँक प्लॉटवर कर्ज होतं. तेव्हा तो लिलाव व्हॅनगार्ड कंपनी आहे मुंबईमध्ये, व्या त्या कंपनीवर तो लिलाव घेतला. लिलाव घेतल्यानंतर मालकांनी ज्यावेळेला त्या कंपनीची रक्कम ठरली त्या रकमेमध्ये ह्या कर्मचाऱ्यांची देणी, M I M S C B किंवा सरकारी कार्यालयांची देणी, ती देणी दिल्यानंतरच हस्तांतरित होण्यासंदर्भातली भूमिका ठेवली होती. एम आय डी सीचे पण जे धोरण आहे की जुन्या कामगारांचं देणं दिल्याशिवाय कंपनी हस्तांतरित होत नाही, त्या धोरणानुसार या कामगारांच्या सहीशिवाय ते हस्तांतरित होत नव्हती. तसं असताना देखील काही चुकीच्या पद्धतीनं तिथं वीज कनेक्शन देण्यात आलं होतं. वीज कनेक्शन दिल्यानंतर तिथं उत्पादन चालू झालेलं आमच्या निदर्शनास आल्यानंतर ह्या कर्मचाऱ्यांनी मागच्या वर्षी उठाव केला व त्या उठावातून चुकीच्या पद्धतीनं दिलेलं कनेक्शन रद्द केलं होतं, कट केलं होतं. काही दिवसांना परत का कुठल्या कारणानं दिलं गेलं हे आम्हालाही कल्पना नाही, पण ते कनेक्शन कार्यान्वित नऊ तारखेला झालं. अकरा तारखेला आम्ही एम एस सी बीमध्ये पत्रव्यवहार केला होता की जर कनेक्शन कट नाही झालं तर आम्हाला उपोषणाचा हत्यार उपसावा लागेल. ह्या तस त्या पद्धतीनं आम्ही चौदा तारखेला जेव्हा ह्यांची बैठक झाली त्या बैठकीमध्ये कुठलाही तोडगा न निघाल्यामुळं तो आम्हाला उपोषणाचा हत्यार उपसावा लागला होता. उपोषणाची प्रमुख मागणी होती की बेकायदेशीर दिलेले जे कनेक्शन आहे ते कनेक्शन रद्द करणं, कारण कामगारांची जी रक्कम ठरली होती दहा लाख बावीस हजार, ती रक्कम जोपर्यंत संगनमताने जे त्यांचं सामोपचाराने ठरलेली रक्कम जोपर्यंत त्यांना मिळत नाही तोपर्यंत त्यांची एन ओ सी त्यांना मिळणार नव्हती. ती एन ओ सी न दिल्यामुळं पुढं भविष्यात काहीच करता येणार नव्हतं. तर ह्या अशा कारणामुळं क कनेक्शन दिलेलं अनधिकृत कनेक्शन रद्द करावं यासाठी उपोषण करायला हे सगळे आपले कर्मचारी खेरडीतले बसले होते. त्या उपोषणासंदर्भात आम्हाला सन्मान्य शेखरजी निकम सर असतील आमदार, सन्मान्य भास्करचे जाधव साहेब असतील, उमेशजी खताते असतील, आमचे दशरथ दाभोळकर असतील किंवा आत्ता उपस्थित असलेले आमचे संदेशजी मोहिते असतील, या सगळ्यांनी या कामगारांचं मनोबल वाढवण्याचं काम केलं. आज दोन दिवसाच्या सुट्ट्या होत्या, पण दोन दिवस या लोकांना उपोषणाला बसायला लागलं. पण आज सकाळी शासकीय यंत्रणा ह्या उपोषण मिटवण्याच्या संदर्भात हालचाल केली. त्यानुसार प्रांताधिकारी लिगाडे साहेब आहेत, मेंगडे साहेब आहेत, भोसले साहेब आहेत आणि आता नवीनच आपल्याकडे उपस्थित असलेले डी वाय एस पी साहेब बेले साहेब आहेत, या सगळ्यांनी एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये M I D C M S C बीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी संबंधित ज्या ज्या व्हॅनगार्ड कंपनीचे प्रतिनिधी म्हणून ते जे काम बघतात ते कदम साहेब आहेत, त्यांना इथं बोलवलं. तर त्या कदम साहेबांशी चर्चा करून तातडीनं अंडर प्रोटेस्ट त्या त्यांच्या रकमेची निम्मी रक्कम भरावी व नंतर स संबंधित अधिकाऱ्यांशी किंवा व्यवस्थापनाशी चर्चा करून वरची जी रक्कम आहे त्या रकमेबाबत लवकरात लवकर तोडगा काढावा ह्या अटीवर आता हे आमच्या कर्मचारी जे तीन दिवसापासून इथं उपोषण करत होते त्या उपोषणकर्त्यांनी सन्मानजन्य तोडगा मान्य करून उपोषण थांबवलेलं आहे आणि उपोषण संपवण्यामध्ये प्रांताधिकाऱ्यांची फार महत्त्वाची भूमिका होती. त्यानंतर बेले साहेब होते आणि एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला अत्यंत उत्कृष्ट सहकार्य केलं. त्याचबरोबर गजानन कदम आहेत साहेब की जे प्रतिनिधी म्हणून काम बघतात, त्यांनी सुद्धा या सगळ्यांची विनंती पाच मिनिटात मान्य करून ठरली दिलेला शब्द त्यांनी पूर्ण करून आणि चेक त्यांनी आणून आमच्या दोन कर्मचाऱ्यांच्या नावे त्यांनी चेक दिलेले आहेत आणि ते चेक एकवीस तारखेचे आहेत. व त्यानंतर हे पुढचा जो विषय आहे त्या विषयासंदर्भात कंपनीचे मूळ मालक तेंडुलकर साहेब आणि इतर सर्व कर्मचारी आणि R O madam M I D सीच्या आणि संबंधित ह्या संदर्भात जे जे अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांची बैठक आमदार साहेबांसमवेत प्रांत साहेबांची इथं घेण्याचं कबूल केलेलं आहे. त्यानुसार गणपतीच्या आधी शक्य झालं तर अगोदर किंवा गणपतीनंतर लवकरच हा विषय मार्गी लावून कर्मचारी आणि मूळ मालकांनी सुद्धा नवीन कंपनी मालकांना स सहकार्य करायचं आदेश प्रांत साहेबांनी दिलेले आहेत. त्या पद्धतीने तेही आम्हाला सहकार्य करतील. अशा रीतीने हा मागील अठ्ठावीस वर्षाचा जो विषय भिजत पडला होता त्याला कुठंतरी निम्मे पैसे त्या कामगारांच्या हातात मिळून कुठेतरी या विषयाला चालना मिळाले व लवकरात लवकर हा विषय संपवून एक नवीन उद्योग आमच्या इथं चालू होईल की ज्या उद्योगामध्ये आमच्या गावातली काही लोकांना रोजगार मिळेल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही सुद्धा आज आमच्या या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहिलात व आमची भूमिका ऐकून घेतली त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचेच आम्ही आभार मानतो व आजचं यशस्वी उपोषण यशस्वीरित्या समारोप झाला उपोषणाचा असं मी जाहीर करतो.
अधिकाऱ्यांचं.
त्यामुळे ही रक्कम आम्हाला चेकद्वारे मिळाल्यामुळं ह्या जी मूळ मागणी होती त्या मूळ मागणीमध्येच आम्ही कुठंतरी ह्या प्रक्रियेमध्ये आलेलो आहोत.